जो लिस्ट हमारे पास वंचित बहुजन आघाड़ी के नेताओं ने दी थी कि ये सीट हम लड़ सकते हैं लगभग हमने जो सीटें उनको ऑफर की है वो सीटें उनकी लिस्ट में हैं ये मैं दावे के साथ बोलता हूँ प्रकाश अंबेडकर जी बड़े नेता है हमारे प्रिय नेता है हम उनको सब चाहते हैं लड़ाऊ नेता है उनकी भावना में समझ सकता हूँ कार्यकर्ताओं का दबाव होता है ज्यादा सीटों के लिए फिर भी हम उनका समाधान करने का पूरा कोशिश करेंगे और हमें चाहते हैं जो सीटें वंचित बहुजन आघाड़ी को महाराष्ट्र विकास आघाड़ी के सदस्य के रूप में मिलेगी वो सब मिलकर हम जीत कर लाएंगे अजीत पवार का दोन चार जगह बोलवण करता है का डुप्लिकेट शिवसेना डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जास्त अपेक्षा करू नये त्यांचा अस्त जवळ आला लावून ते काय जोर लावणार व्यापारांपुढे किंमत आहे जोर लावायची जोर लावून दाखवावा जोर लावून दाखवावा आम्ही स्वाभिमानी होतो आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी तुम्ही भांडी घासत बसताय त्यांची हम्म मंगलप्रभात शिवसेना नाही शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वाईट वेळ लोढाने करावी इतकी आमच्यावर आलेली नाही शिंदे गटाशी बोला बरोबर काय वेळ आलेली आहे की शिवसेना डुप्लिकेट शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वेळ त्यांच्यावर करून घेण्याची वेळ मंगल प्रभात लोढावर करून घेत आहेत यात सगळं आलं मुंबई कोणाला विकतायत मुंबई कशी विकतायत शाखा कशा विकल्या जात आहेत उद्योगपतींना व्यापाऱ्यांना बिल्डरांना जे बिल्डर जे बिल्डर त्यांच्या हाऊसिंग मध्ये मराठी माणसाला जागा द्यायला तयार नाहीत त्यांच्याकडून हा शिंदे मिंदे गट त्यांच्या शाखेचं उद्घाटन करून घेतो यापेक्षा मराठी माणसाचा अपमान तो कोणता